मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की बाबा या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप आनंद घेत जाल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा विषय काय हा तुमच्या लक्षात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या राज्य निवडणूक जी झाली आत्ता माग आपली, या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये निकाल लागले, सगळं काय झालं, मंत्रिमंडळ स्थापन झालं वगैरे वगैरे, फक्त आता खात्याचे मंत्री वाटप व्हायची वेळ राहिली. पण एका व्यक्तीभोवती मागच्या पंधरा दिवसापासून एक किंवा आठ दिवसापासून या महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. ती व्यक्ती तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाची, म्हणजेच बीडचे, बीड जिल्ह्यातील परळी तालुक्याचे, परळी विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंचे पुतणे होते. गोपीनाथ मुंडे साहेबांनी आतापर्यंत जे काही त्यांची कारकीर्द झाली ती वाखणण्याजोगीच होती. गोपीनाथ मुंडेंना विरोधक सुद्धा सॅल्यूट करत होते. त्याच्यामुळे गोपीनाथ मुंडे काय लेवलचे एक राजकारणी होते हे आपल्याला समजून जाईल. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रातलं अंडरवर्ल्ड सगळं संपवून टाकलं होतं. मुंबईमध्ये जे काय अंडरवर्ल्ड पहिलं चालायचं, ज्या ते सगळे ते गृहमंत्री असताना त्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांना त्या ठिकाणी हे करून टाकलं. लोकांना त्यावेळेस भरती वगैरे खूप चांगल्या गोष्टी केल्या. त्याच्यामुळं गोपीनाथ मुंडे साहेबांना आजही खूप लोक मानतात आणि इथून पुढेही भविष्यात खूप वर्ष त्यांना मानत जातील. त्यांचं अकाली जाणं आपल्यासाठी खूप दुःखदायक होतं सगळ्यांसाठीच. पण यांच्यानंतर गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा मुंडे आल्या. पंकजा मुंडेंचाही कारकीर्द चालू झाली, परंतु पंकजा मुंडेंना सुद्धा चेक्की नावाच्या एका घोटाळ्यामध्ये त्यांना अडकवण्यात आले किंवा तिथंही त्यांचं डॅमेज करण्यात आलं. पण ह्या सगळ्यामध्ये धनंजय मुंडे म्हणून एक व्यक्ती अशी समोर आली जी गोपीनाथ मुंडेंचाच चेहरा असल्यासारखी आत्ता भासायला लागली. गोपीनाथ मुंडेंसारखंच बोलणं, गोपीनाथ मुंडेंसारखीच बोलण्याची शैली, शिवाय सगळं सगळं गोपीनाथ मुंडेंचं आणि सक्सेस पण गोपीनाथ मुंडे साहेबांसारखंच त्यांनी घेतलं. परळीमध्ये पहिल्यांदा पराभूत झाले, परंतु नंतर त्यांनी मात्र दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस दोन हजार चौदाला पराभूत झाल्यानंतर विधान परिषदेचं जे सभापती विरोधी पक्षनेतेपद ज्यांना मिळालं, त्यातून त्यांनी खूप काम केलं महाराष्ट्रामध्ये, खूप आवाज उठवला, खूप सरकारला शेवटपर्यंत नुसतं घायला आणलं. याच मुंडे धनंजय मुंडेंची मात्र आत्ताची कारकीर्द ही खूप वाईट कारकीर्द चाललेली आहे. धनंजय मुंडे एक चांगले राजकारणी होते का तर शंभर टक्के होते. तळागाळामध्ये पोचणारं नाव होतं, लवकरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पोचले. पण धनंजय मुंडेंना आता तिथं मंत्री करू नका, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री करू नका, किंवा त्यांना मंत्री केलं तर मराठा समाज रस्त्यावरती उतरेल, अशा एक नव्हे अनेक गोष्टी पुढे येत आहेत. आणि एवढं सगळं होत असताना सुद्धा बीडमधले सुद्धा आपण जर विचार केला तर पंकजा मुंडे सोडल्या तर बाकी कुठल्याही आमदारांना वाटत नाही की धनंजय मुंडे तिथले पालकमंत्री असावेत किंवा त्यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावं. ही त्यांच्या एन सी पीच्याही आमदारांची इच्छा नाही. त्याच्यामध्ये प्रकाश सोळंके येतील, त्याच्यामध्ये विजयसिंह पंडित येतील, त्याच्यामध्ये स्वतः हे सुरेश धस येतील किंवा जे कोणी भाजपचे तिथले गेवराईच्या हे त्या केजच्या त्या नमिता मुंदडा असतील किंवा बीडचे संदीप क्षीरसागर असतील, इथल्या सहा सहा जागांपैकी एक जागा सोडली तर पाचही जागा ठिकाणी हीच भूमिका आहे की धनंजय मुंडेंना मंत्रिपद नको. महाराष्ट्रामधूनही तेच चाललंय, बाकीच्या सगळ्या पक्षामधूनही तेच चाललंय, पण सरकार मात्र धनंजय मुंडेंना मुख्य मंत्री करण्यामध्ये इतका इंटरेस्ट का दाखवते हे समजणं थोडं अवघड आहे. कसं आहे तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडे हे एक अत्यंत वक्तृत्व असलेला माणूस आहे. शब्द फेकल्यानंतर शब्द कुठे कसे फेकायचे याचं संपूर्णपणे नॉलेज असलेला धनंजय मुंडेंसारखा एक कार्यकर्ता, एक नेता, एक मंत्री आहे. पण यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर टाकण्यासाठी एक लॉबी काम करते. एक लॉबी म्हणण्यापेक्षा जी घटना घडली संतोष देशमुख यांची, या संतोष देशमुखांच्या घटनेमध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट मुंडेंचा सहभाग आहे, धनंजय मुंडेंचा. आता तो सहभाग कसा आहे माहितीये का, तुम्ही डायरेक्ट बोलू शकत नाही की हे सगळं धनंजय मुंडेंनी घडवून आणलं. कसं असतं, धनंजय मुंडेंच्या एक एका आमदाराच्या अंडर खूप लोक काम करत असतात. त्याच्यामधलेच ते वाल्मिक कराड होते, वाल्मिक कराडांच्या अंडर सुदर्शन गोले होते, सुदर्शन गोलेंच्या अंडर ते प्रवीण काहीतरी चाटे म्हणून होते आणि त्यांच्या अंडर हे सगळी सिस्टीम चालत होती. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंपर्यंत यातल्या किती गोष्टी माहिती त्यांना पडत असतील किंवा किती गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत असतील हे थोडं वेगळा विषय. पण हे सगळं माहीत असताना सुद्धा गेल्या दीड दोन वर्षामध्ये जो काही परळी, बीड तिथला जो काही परिसर आहे आणि तिथं जे काही वातावरण तयार झालेले, लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेले, हे भीतीचं वातावरण मात्र याच्या याला कारणीभूत मात्र धनंजय मुंडे आहेत हे मात्र लोक स्पष्टपणे सांगतात. तिथं वाढलेला जातीवाद असेल, मराठा, वंजारी, इतरत्र ओबीसी असा जो काही दुफळी मिळवून माजवणारा जो काही प्रकार झाला हेही समजून घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यामधून अजित पवार असतील, जे राष्ट्रवादी त्यांच्या राष्ट्रवादीचे ते प्रमुख आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्या अजित पवारांनाही धनंजय मुंडेंना मंत्रिपदाच्या बाहेर बसवणं परवडणारी गोष्ट नाही. मुळात अजित पवारांकडे आता छगन भुजबळ सुद्धा ओबीसी नेता म्हणून होते, परंतु ते सुद्धा त्यांच्याकडे राहतील याची गॅरंटी नाही. यातली निम्मी तरी लोक बीजेपीमध्ये जाण्याच्या जाण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. आणि पुढच्या वेळेस दोन हजार एकोणतीसला लिहून घ्या तुम्ही मित्र हो, दोन हजार एकोणतीसला एक हत्ती सरकार हे बीजेपीचं येईल. म्हणजे बीजेपीला कुठल्याही पक्षाची गरज भासणार नाही, ना राष्ट्रवादीची ना शिवसेनेची. त्याच्यासाठीची जी पेरणी चालली आहे का हेही समजणं गरजेचं आहे. उद्या जर काही विषय झाला तर धनंजय मुंडे हे बीजेपीमध्ये जायला मागे पुढे पाहणार नाहीत. आणि बीजेपीमध्ये जर गेले, ह्यांना जर इकडं पद नाही दिलं किंवा इकडं मंत्रिपद दिलं नाही तर ते बीजेपीमध्ये जाऊ शकतात किंवा आणि कोणत्या पक्षामध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळे अजित पवारांना धनंजय मुंडेंसारखा नेता आपल्यासोबत असावा अशी मनोमन इच्छा आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी मंत्रिपद त्यांचं जात नाही. इतकं कडक. आता धनंजय मुंडेंच्या जागेवर दुसरा कुठला जर नेता असता तर त्याचं मंत्रिपद दिलंच नसतं एक तर त्याला, दिलं तरी काढून घेतलं असतं. परंतु आता धनंजय मुंडेंचा राजीनामा माघारी घेणं म्हणजे त्यांच्या समाजाचा रोष उडवून घेणं हे सरकारला माहिती आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचे अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस फडणवीस असतील, हे अत्यंत जवळची माणसं आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये इतकं इतकं भयानक हे प्रकरण झालेलं आहे. इतका आमदारांचा इतका या ठिकाणी उफाळून आलेले सत्ताधारी असतील, विरोधक असतील, तरीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती कुठेही चर्चा होत नाही. धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार नाही. मला लिहून घ्या तुम्ही, कोणी किती आकांडतांडव केलं तरी हे सरकार त्यांचा राजीनामा घेणार नाही. त्यांच्या राजीनामा न घेण्याच्या पाठीमागचे कारण खूप आहेत, पण सध्या सद्यस्थितीत तरी हेच कारण महत्त्वाचं आहे की अजित पवारांकडे परत तयार होणार नाही असा नेता येतो. त्याच्यामुळे अजित पवार सुद्धा याच्यामध्ये खूप लक्ष न घालता वरच्यावर हा विषय हाताळून नेत आहेत. एवढंच सांगण्याचा विषय होता मित्रांनो की धनंजय मुंडेंचा राजीनामा तुर्तास तरी होणार नाही हे मात्र समजून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.